हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर महा B Ed C E T दोन हजार सव्वीस यासाठी पुढच्या वर्षी एक्झाम कधी होणार आहे त्याची एक्सपेक्टेड डेट आपण बघणार आहोत, अपेक्षित तारीख काय असेल आणि महा B Ed C E T त्यासाठी ॲडमिशनसाठी तुम्हाला चांगले मार्क घ्यावं लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तर सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला आपण वळूया त्या टॉपिककडे. तर विद्यार्थी मित्रांनो, महा B Ed C E T दोन हजार सव्वीससाठी ग्लोबल ऑनलाईनवरती आम्ही कम्प्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये तुमचा टार्गेट आम्ही एटी प्लस ते नाईन्टी प्लस तुम्ही जाऊ शकता. तिथे कमीत कमी तुम्हाला एटी प्लस तर इथे पडूनच जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला एक चांगला स्कोर आणावा लागतो. ते चांगलं तुम्हाला मार्क तिथे आले तरच तुमचं जे आहे ॲडमिशन चांगल्या कॉलेजमध्ये होतो. तर त्यासाठी डेली लाईव्ह लेक्चर होणार आहे, फुल सिलेबस तुम्हाला नोट्स दिला जाणार आहे, M C Qs test series, test सिरीजमुळे तुमचा जसा पेपर असतो त्या प्रकारे आम्ही तुम तुमच्याकडून टेस्ट घेतो, त्यामुळे तुमचा टाईमचा इम्प्रूव्हमेंट होतो आणि तुम्ही चांगल्या प्रकारे जे आहे पेपर सोडवतात आणि चांगले तुम्हाला मार्कही पडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आमची गॅरंटी असते नाईन्टी प्लस तुम्ही इथे आणू शकतात. म्हणजे आमच्याकडे जर तुम्ही क्लास जॉईन केला तर त्या पद्धतीने आम्ही जे आहे तुमच्याकडून स्टडी करून त्याच्यानंतर सराव वगैरे करून घेतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, याची जी फी याची फीज दोन हजार रुपये फीज आहे आणि मराठी इंग्लिश हे दोन्ही लँग्वेजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे लेक्चर आणि स्टडी मटेरियल हे. तर नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची एक्झाम कधी होणार आहे? तर एक्झाम दोन हजार सव्वीस जानेवारीमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. ओके, जे विद्यार्थी सिरियसली चांगल्या कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन करायचं आहे तर जानेवारीचे जे एक्झाम आहे तर त्यामध्ये तुम्ही चांगले मार्क आणून तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. तर जानेवारीमध्ये याची एक्झाम होईल आणि आत्तापासूनच तुम्ही तयारीला लागा. नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. सगळं काही तुम्हाला एकच ठिकाणी भेटणार आहे. ओके, चला आपण भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे विद्यार्थी पुढच्या वर्षी बी एड सी ई टीसाठी बी एडमध्ये ॲडमिशन घेणार आहे तर त्यांना पण हे व्हिडिओ शेअर करा. ओके, thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट.